नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट. मित्रांनो, पण आजच्या व्हिडिओमध्ये शारीरिक दृष् दृढ असल्याचे प्रमाणपत्र पाहिजे, ते पण शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांचं. तर काही उमेदवारांकडे मिळत नाही, अडचण येत आहे, तर माझं उद्या डॉक्युमेंट चेकिंग, शारीरिक मोजमाप चाचणी, तर कसं? तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका. तर छत्रपती संभाजीनगरला पण सर्व उमेदवारांचे डॉक्युमेंट चेकिंग झालेले आहेत, तर तिथं मैदान चाचणीच्या तारखा त्यांनी जाहीर केलेले आहेत, बरोबर ना? आता त्यांनी इथं काय सांगितलेलं आहे की ज्या उमेदवारांनी म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांचं जो प्रमाणपत्र आहे ना मित्रांनो, ते कंपल्सरी मैदान चाचणीच्या अगोदर तुम्हाला सबमिट करायचं आहे. समजा एका उमेदवाराचा आठ तारखेला मैदान चाचणी आज सहा तारीख आहे, तर मित्रांनो आठ तारखेला तो शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र कंपल्सरी मैदान चाचणीच्या अगोदर तुम्हाला सबमिट करायचं आहे, नसेल तर तुम्ही अपात्र. आता सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, आता समजा काही जिल्ह्यांमध्ये माझंच समजा आता दहा तारखेला शारीरिक मोजमाप चाचणी तसेच कागद पडताळणी आहे, तर माझ्याकडे शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र नाही, तर काही अडचण नाही आहे, तर तुम्ही जावा डॉक्युमेंट चेकिंग करायला द्या आणि तुमचं शारीरिक मोजमाप चाचणी उद्या, मग तुम्ही पात्र ठरणार. जेव्हा तुमची मैदान चाचणी आहे त्यावेळेस समजा माझं मैदान चाचणी दहा तारखेला डॉक्युमेंट चेकिंग झालेलं आहे आणि माझी मैदान चाचणी पंधरा तारखेला आली समजा किंवा बारा तारखेला आली समजा, तर त्यावेळेस मैदान चाचणीच्या अगोदर तुम्हाला सबमिट करणे कंपल्सरी आहे. आता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सहा तारीख ते आठ तारीख म्हणजे तीन दिवस मैदान चाचणी होणार आहे मित्रांनो. आता ज्या उमेदवारांचा आजचा तर दिवस गेलेला आहे, सात आणि आठ तारीख ज्या उमेदवारांचा आलेला आहे तर त्यांना शारीरिकदृष्ट्या त्याचे शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र कंपल्सरी सबमिट करायचं आहे, नसेल तर ते उमेदवार अपात्र ठरणार. आलं ना लक्षात? तर याच्या अगोदर पण मी व्हिडिओ बनवलेला होता मित्रांनो, भरपूर उमेदवारांना मिळत नाही आहे, फेऱ्या माराव्या लागतात तर शासकीय हॉस्पिटलला म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला. तर आता याच्या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त मैदान चाचणीच्या वेळेस तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर इथं सहा तारीख तर आजचं उमेदवार गेलेले आहेत, तर सात आणि आठ पंधराशे त्रेपन्न आणि सोळाशे एक्क्याण्णव उमेदवार आहेत. ओके, आलं लक्षात तुम्हाला? तुमच्याकडे नसेल तरीही चालेल, मैदान चाचणीच्या वेळेस कंपल्सरी सबमिट करावा लागेल. ओके, तर मित्रांनो वनरक्षक भरतीचे कट ऑफ लिस्ट पण जाहीर होत आहे मित्रांनो, फायनल कट ऑफ लिस्ट. तर अमरावतीचं फायनल कट ऑफ लिस्ट जाहीर झालेलं आहे, तर त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे मित्रांनो. तर त्या व्हिडिओवरनं तुम्हाला लक्षात येऊन जाईल की बाबा जागा तर कमी होते, कट ऑफ कसं लागलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता कट ऑफ तर जबरदस्त लागलेलं आहे मित्रांनो. तरी कट ऑफ आहे, हायेस्ट मार्क घेतलेले पण उमेदवार आहेत, तर त्याचा अपडेट मी त्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल.